नमस्कार, मी शिवशाहीर विजय तनपुरे. आज आपल्याला एका छोट्या मुलाची ओळख करून देतो मी. त्याचं वय आहे सोळा वर्षाचं. त्याचं नाव आहे स्वराज पाटील. गंगापूर, जिल्हा संभाजीनगर इथून तो आलाय. जवळजवळ एक महिना तो माझ्याकडे शिकतोय. हा असा प्रयोग आम्ही अगोदरच्या घरी केलेला आहे. साधारण पस्तीस मुलं एक आठ ते चौदा वयोगटातले वरच्या मजल्यावरती अठ्ठेचाळीस रविवार त्यांना मी शिवचरित्रातून बालसंस्कार हा शिकवला. आता सोशल मीडियावरती जात राहिलं आणि मग स्वराज पाटीलचे वडील हे मला ओळखत होते सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यांची खूप इच्छा होती की यांना इथे शिकावं काहीतरी. तर आता आपण मी बोलण्यापेक्षा मी स्वराजलाच विचारतो की स्वराज, तुझं पार्श्वभूमी काय, तू कुठला, काय नाव तुझं?
माझं नाव स्वराज अविनाश पाटील. मी गंगापूरला राहतो. मी आता सध्या बारावीत गेलेलो आहे. तर सहा महिन्यापूर्वीपासून मी बाबांना जॉईन झालो होतो. तर सहा महिन्यापूर्वी फेसबुकद्वारे बाबांची ॲड मला भेटली होती. पप्पांनी बाबांचा नंबर दिला त्या ॲडद्वारे आणि मी शिवतंत्र हा कोर्स बाय केला. आणि शिवतंत्र कोर्समध्ये काही प्रॉब्लेम्समुळे ते शिव शिवतंत्र कोर्स मी ऐकला, पूर्ण ऐकला. आणि मग बरेच म्हणजे पप्पांचं बऱ्याच दिवसापासून चालू होतं की जा म्हणून बाबांकडं शिकायला. आणि मी पण म्हणत होतो की भाषण वगैरे शिकायचं, सेल्फ डे डेव्हलपमेंट, अजून इतर काही बरंच द दररोजची दिनचर्या कशी असली पाहिजे, इतरांशी कसं वागायचं, हे शिकण्यासाठी मी बाबांकडे आलो होतो. तर एकोणावीस तारखेला मी बाबांकडे आलो होतो. तर बरंच काही अडचणी आल्या. सहा महिन्यापासून मी बाबांच्या मागे होतो की बाबा मी कधी येऊ. मग वजनाच्या अडचणीमुळे मग वजन बाबांनी वजन पण आपलं कमी होईल म्हणे एक महिन्यात. मग आम्ही दररोज आता आमची दररोजची दिनचर्या अशी झालेली आहे. सकाळी मी आम्ही दररोज पाचला उठतो आणि पाचला उठल्यावर मी आफ्री जो व्यायाम करतो आणि व्यायाम झाल्यावर प्राणायाम व रेकी, ध्यान हे तिन्ही झाल्यावर थोडं फ्रेश होऊन मग सकस संतुलित आहार मी घेतो. आणि दररोजची दिनचर्या बाबा दररोज माझा पाठ घेतात, दररोज मला शिकवतात कसं राहायचं, काय भाषण कसं करायचं वगैरे वगैरे. अजून बरेच थोर लोकांना बाबांनी मला बाबांनी भेटवलं. त्याच्यात आले संजय मालपाणी बा सर, अजून उखळीकर महाराज, सुरेश वाबळे सर, अजून डॉक्टर डॉक्टर कांबळे सर, अजून बरेच थोर लोक. तर बाबांना मी धन्यवाद म्हणतो.
बर, आता तुझे जे लोकांना भेटला, त्यांचं अनुकरण केलं, तेही सक्सेस झाले, पण एका रात्रीत तर नाही झाले ते. त्याच्यामुळे तुला बी असं सक्सेस व्हायचं आहे आयुष्यामध्ये. मग तुझ्याकडं पाहिल्यानंतर इतर मुलांनी काय आदर्श घेतला पाहिजे आणि तुला इथं राहुरीला आल्यानंतर या घरातलं वातावरण कसं वाटलं त्याच्याबद्दल सांग.
मला इथं राहायला आल्यावर मला इथं घरातलं वातावरण म्हणजे अगदी घरासारखंच वाटलं. आई आई म्हणजे माझ्या आईसारखेच म्हणजे मानतो मी आता. दादा दादानी पूर्ण मला आधार दिला आणि आईनी सुद्धा आधार दिला. अभिजित शेटे जे बाबांचे शिष्य आहे, एम बी ए झालेले आहे, ते तेही त्यांनी मला बरेच काही गोष्टी शिकवल्यात. आणि हेच मी इतरांना सांगतो की बाबाकडे, बाबांच्या शिवतंत्र कोर्समध्ये सामील व्हा. आणि बाबा बरेच काही शिकवतात. बाबांचं एक नेहमी सात गोष्टीवर बोलणं असतं, तर ते सात नियम बाबा मला नेहमी म्हणतात ते लक्षात ठेव आणि अंमलात पण आण.
सांग बरं ते सात नियम.
सात नियम असे आहेत. सूक्ष्म नियोजन पहिला नियम, आणि दुसरा नियम एकमेकांना मदत करणे, तिसरा नियम सु एक स्वतःशी व इतरांशी सत्यात राहणे, आणि चौथा नियम शंभर टक्के देणे, पाचवा नियम स्वनिरीक्षण करणे, सहावा नियम आगाऊपणा न करणे आणि सातवा नियम मनमोकळेपणाने राहणे. हे मी हे सात नियम मी माझ्या जीवनात अंमलात आणले आणि तुम्हीही अंमलात आणा. धन्यवाद.
बघा तर मित्रांनो, हा स्वराज पाटील हा मुलगा इथे आला, महिना कधी झाला समजलं नाही. मग जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं असलं तर तरुणांकडे काय असतं, दोन गोष्टी असतात, एक स्वप्न असतात आणि एक ऊर्जा असते. मग त्यांची ऊर्जा जर चुकीच्या दिशेला गेली तर मग त्यांचे स्वप्न भंग पावतात आणि मग ती मुलं डिप्रेशनमध्ये जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आत्ताच्या तरुणांनी यशस्वी कसं व्हावं याचं एक छान उदाहरण स्वराजचं आहे. आता मी पुढील चार वर्ष त्याच्यावरती अप्रत्यक्षपणे त्याच्यावरती लक्ष ठेवून असणार आहे आणि चार वर्षांनी आपण पुन्हा याच तारखेला, म्हणजे आज अठरा मे आहे, अठरा मे दोन हजार पंचवीस, तर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस, अठरा मे दोन हजार एकोणतीसला मी असाच व्हिडिओ स्वराजचा करील. तर तब्बल चार वर्षामध्ये काय परिवर्तन त्याच्यामध्ये झालं आपल्याला बरोबर दिसेल. सर्वांनी हा व्हिडिओ पहा, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. जय शिवतंत्र.